नमस्कार मंडळी, आपलं चॅनेलवरती खूप खूप स्वागत आहे. कसे आहात? चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. तर होळी हा सण फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. होळीच्या 8 दिवस आधी होलाष्टक येते, म्हणजेच आज 17 मार्चपासून होलाष्टक सुरू झाले आहे. सनातन धर्मात होळी सणाला विशेष महत्त्व आहे. या सणाच्या 8 दिवस आधी होलाष्टक सुरू होते. यंदा होलिका दहन 24 मार्च रोजी रविवारी आहे. अशा परिस्थितीत आज रविवारपासून 17 मार्च होलाष्टक सुरू झाले आहे. होलाष्टकाच्या वेळी केलेल्या शुभ कार्याचे शुभ फळ मिळत नाही आणि जीवनात अशुभ परिणाम होतात, अशी धार्मिक धारणा आहे. यामुळे या काळात शुभ काम केली जात नाहीत. धार्मिक मान्यतेनुसार होलाष्टकाच्या दिवशी <clears throat> भगवान शंकराने कामदेवाला भस्म केले होते. या काळात दररोज वेगवेगळी ग्रह उग्र रूपात असतात, त्यामुळे होलाष्टकात कोणतीही शुभ कार्य केले जात नाहीत. तसेच होलाष्टकाच्या या 8 दिवसात कोणतीही शुभ कार्य केले जात नाहीत. याबाबत पौराणिक कथा देखील आहेत. त्याच कथा आपण येथे आज या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्याआधी चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यांनी लवकरात लवकर जाऊन आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून नक्की घ्या. तर होलाष्टकाची पौराणिक कथा अशी आहे. हिंदू पौराणिक कथेनुसार राक्षस राजा हिरण्यकश्यपने त्याचा मुलगा विष्णूचा भक्त प्रल्हादाला मारण्यासाठी फाल्गुन महिन्याची पौर्णिमा तिथी निश्चित केली होती. याच्या 8 दिवस आधी हिरण्यकश्यप राक्षसाने प्रल्हादाचा छळ सुरू केला होता. प्रल्हादाने विष्णूची भक्ती सोडून राक्षसांची भक्ती करावी अशी त्याची इच्छा होती. पण भक्त प्रल्हादाने छळ सहन केला आणि भगवान विष्णूंची भक्ती सोडली नाही. शेवटी होलिका दहनाच्या दिवशी भक्त प्रल्हाद वाचतो. याच आनंदात होळीचा सण साजरा केला जातो.
तर होलाष्टकात कोणते शुभ कार्य करायचे आहे ते आपण आज जाणून घेऊया. होलाष्टकात दानधर्माचे शुभ कार्य करता येते. तसेच यावेळी तुम्ही अन्नदान करू शकता. होलाष्टकात तुम्ही ब्राह्मणांना भोजन देऊ शकता. तुम्ही नियमित क्रियाकलाप देखील करू शकता. मुळात तुम्ही ग्रहांच्या शांतीसाठी महामृत्युंजय मंत्रांचा जप देखील करू शकता. तर मित्रांनो, होळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे धन्यवाद.